डी वाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने प्रदेश अध्यक्ष प्रियंकाताई दयानंद चोरघे यांच्या अध्यक्षतेखाली शहापूरमधील नवदुर्गा नवरत्न सन्मान तसेच सोळावा आरोग्य शिबिर व हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद दादा चोरघे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील आगरी समाज हॉल शहापूर येथे महिलांचा सामाजिक काम केल्याबद्दल सत्कार करण्यात आले व आरोग्य शिबिराला सुद्धा नागरिकांचा उत्साही असा प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाला विशेष करून डी वाय फाउंडेशनच्या प्रदेश अध्यक्ष प्रियंकाताई दयानंद चोरघे यांना महात्मा गांधी रत्न पुरस्कार भेटल्याबद्दल महिलांनी अभिनंदन केले व तसेच त्यांचा सत्कार देखील केला. या कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष प्रियंकाताई दयानंद चोरघे, डी वाय फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष योगेश पाटील, ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष देवेंद्र भेरेसर, ठाणे जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा चारुशिला गायकर, फाउंडेशनचे कार्यकर्ते सरचिटणीस तुकाराम बजागे, सल्लागार प्रकाश केने, मुकुंद वेखंडे, नामदेव गंगे, अल्पसंख्याक अध्यक्ष शेख मुकुंद वेखंडे, उपाध्यक्ष रंजना भंडारी, प्रकाश हुमने, नवनाथ सुतार, सत्यवान जोशी, सविता मॅडम, हेमांगी पाटील, सरली विभाग प्रमुख संतोष वेखंडे, चंद्रा भोईर, सुषमा मॅडम, दीपा पाटील, मुरबाड तालुका अध्यक्ष तानाजी घागस, महिला अध्यक्ष रंजना शिंदे, सल्लागार उमेश चौधरी, अल्पसंख्याक अध्यक्ष शेख, ठाणे जिल्हा काँग्रेस ग्रामीणच्या अध्यक्षा जान्हवी देशमुख, महिला अध्यक्ष व आदिवासी संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय बरोबर, मुकुंद वेखंडे, नामदेव गंगे मोठ्या संख्येने कार्यक्रमात महिलांनी देखील सहभाग घेतला. यावेळी आरोग्याची डॉक्टरांची टीम देखील उपस्थित होती. फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना सामाजिक काम केल्याबद्दल नवरत्न सत्कार करण्यात आला व हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पाडण्यात आला व महिलांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन ठाणे जिल्हा डी वाय फाउंडेशनच्या महिला अध्यक्ष चारुशिला गायकर व डी वाय फाउंडेशनचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष देवेंद्र सर यांनी केले होते.
जिल्हाध्यक्ष चारुशिला गायकर मॅडम यांच्या संकल्पनेतून इथे हा भव्य दिव्य असा अनोखा वेगळा उपक्रम इथे राबवण्यात आलेला आहे. डीवाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेला मगाशी सांगितले की जवळपास चौदा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या चौदा वर्षाच्या कालखंडात ठाणे जिल्हा असो, रायगड जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, निश्चितपणे समाज हिताच्या दृष्टीने क्रीडा क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. आणि त्याची खऱ्या अर्थाने पोचपावती दोन दिवसापूर्वी वहिनी गांधीरत्न पुरस्कार पदवी प्राप्त केलेली आहे. आणि ही पदवी प्राप्त केल्यानंतर वहिनींनी स्वतः पत्रकारांशी बोलताना देखील सांगितलं की खऱ्या अर्थाने हा माझा सन्मान नसून माझ्या सर्व सहकाऱ्यांचा सन्मान आहे. निश्चितपणे मागील तीन वर्षा पहिला तीन वर्षापासून महिला कार्यकारिणी या फाउंडेशनशी जोडली गेली आणि या तीन वर्षाच्या कालखंडात देखील महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने मग टेलरिंग प्रशिक्षण असतील, ब्युटी पार्लरचे कोर्सेस असतील अथवा बचत गटाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती कशी करायची असे वेगवेगळे उपक्रम करून समाजसेवेचा वसा खऱ्या अर्थाने या फाउंडेशनच्या माध्यमातून अविरत सुरू आहे असं म्हटलं तरी यात अतिशयोक्ती होणार नाही. निश्चितपणे मी या जिल्ह्याचे अध्यक्ष ढेरे सर असतील, चारुशीला गायकर मॅडम असतील, यांना या ठिकाणी मी सांगेल की तुम्ही असे समाज हिताचे उपक्रम अविरत सुरू ठेवा. तुम्हाला जी हवी अशी योग्य मदत फाउंडेशनच्या वतीने पुरवली जाईल. आणि इतक्या मोठ्याने मोठ्या संख्येने महिला वाक्य इथे उपस्थित राहिल्या त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतोय आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचा उद्देश इतकाच होता की तुमच्यामध्ये असणारं नेतृत्व आणि कर्तृत्व, या कर्तृत्वाची जाणीव या फाउंडेशनने घेतली आणि त्या फाउंडेशनच्या माध्यमातून हा ठेवलेला कार्यक्रम, स्त्रीने कसं असावं, स्त्रीचं अस्तित्व कसं असावं, समाजाने तिला कसं स्वीकारावं आणि समाजाने स्वीकारल्यानंतर समाजामध्ये काम करताना कुठल्या कुठल्या प्रकारच्या अडचणी येऊन समाजामध्ये ती योग्य ठिकाणी निर्णय घेते आणि योग्य व्यासपीठावर तयार होते, तिला बोलले जात आहे नवरत्न नवरत्न सोहळा. बघा, नवांचा एवढा समाज होतो, समाज त्याला मान्य करतो आणि अशाच महिलेचा सन्मान केला जातो. तुमच्यामध्ये नेतृत्व होतं, कर्तृत्व होतं, त्या कर्तृत्वाला कुठेतरी एक चालना देण्यासाठी आमच्या प्रदेशाध्यक्ष यांनी हा सन्मान सोहळा ठेवलेला आहे. सन्मान कोणाचा करावा? जिला उठल्यापासून झोपेपर्यंत घरच्या कामाचाही असावा. सन्मान जिचा करावा जिने समाजासाठी नेतृत्व दिले, आपला योग्य वेळ देऊन ज्या महिलांसाठी काम करण्याची संधी दिली. बघा, सन्मान जिला केला जातो जिच्यामध्ये कर्तृत्व आणि नेतृत्व जपण्याची संधी दिली. एवढे मी बोलून माझे दोन शब्द संपवते.
ज्यावेळेस डीवाय फाउंडेशनचं काम चार पाच वर्षापूर्वी चालू केलं, मी तालुका अध्यक्ष झालो, दयानंद चोरगे आणि आम्ही चोरगे साहेब यांच्या माध्यमातून ज्यावेळेस या मुरबाडमध्ये आमची संस्थेची त्या ठिकाणी सुरुवात झाली, तेव्हा चोरगे साहेबांना आम्ही विचारलं की साहेब काय करता येईल आपल्या मुरबाडसाठी, तर साहेब बोलले की तुम्ही सांगाल ते आपण करू. आम्ही अनेक संकल्पना मांडल्या, त्यामध्ये आपण सर्वप्रथम महिलांना जो नेहमी लागणारा विषय आहे की घरचे कपडे वगैरे यासाठी महिला ट्रेन झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आम्ही टेलरिंग मशीन हा पहिला प्रयोग आदरणीय आमदार साहेब कथोरे साहेबांच्या माध्यमातून गावागावात ते प्रशिक्षण राबवलं. आमच्या या ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष मुरबाडचे आहेत चारुशीला गायकर मॅडम, हे F S C R P सुद्धा आहेत, त्या बचत गटाच्या प्रमुख आहेत आमच्या मुरबाड तालुक्याच्या. त्यांच्याकडे बचत गटाला कर्ज बिर्ज कसा मंजूर केला त्याचा फार अभ्यास आहे, तुम्ही त्याचा वापर करून घेतला पाहिजे. आज त्यांचा मोबाईल नंबर तुमच्या वहीत नोट करून घेतला पाहिजे. भविष्यामध्ये आपले अनेक काम असतात. नंतरच्या काळात आम्ही सर्व महिलांना कॉम्प्युटरचा प्रश्न सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिला. त्यानंतर काही महिलांची ब्युटी पार्लरची मागणी आली, गावागावात पार्लरच्या त्या ठिकाणी आम्ही ट्रेनिंग मुरबाडमध्ये दिलं. असं भरीव काम आम्ही त्या मुरबाडमध्ये केलं. भेरे सर नेहमी सांगायचे की तुम्ही मुरबाडलाच कार्यक्रम करता, शहापूरला कधी करणार? पण भेरे सरांची ताकद आणि कार्यक्रमाचं नियोजन बघून मुरबाडपेक्षा भेरे सरांचा कार्यक्रम अतिशय व्यापक झालेला आहे. सर मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर चारुशीला मॅडम इकडे आल्या आणि या सर्व महिलांना गोळा केला. आम्हाला आमच्या मुरबाडच्या या महिलांचा मनापासून त्या ठिकाणी अभिमान अभिमान वाटतो. नंतरच्या काळात या आमच्या फाउंडेशन मध्ये प्रियंका ताई प्रदेश अध्यक्ष झाल्या, त्यामुळे आम्हाला काम करायला अनेक गती मिळाली, अनेक महिला आमच्या सोबत जोडल्या गेल्या. तुम्ही सुद्धा या फाउंडेशनच्या सोबत जोडले गेलो पाहिजे, त्यांच्यासोबत काम केलं पाहिजे. अनेक कामाच्या संधी त्यांच्यातून उपलब्ध होतात. आपल्या समाजामध्ये जर काम करायचं असेल तर या संस्थेच्या माध्यमातून अनेक काम आपण करू शकतो. मधल्या काळात चोरघे साहेब आम्हाला सर्व महिलांना, सर्व सदस्यांना तिरुपती बालाजीला नेलं. नंतरच्या काळात महिलांची ओरड आली तर महिलांना नेलं, पुरुषांना नेला, महिला महिलांचं काय. नंतर प्रियंका ताईंनी पुढाकार घेतला, त्र्यंबकेश्वरला सुद्धा बऱ्याचशा महिला त्या ठिकाणी देवदर्शन नेलं. आम्हाला सर्वांना पंढरपूर, त्यानंतर या भागामध्ये आम्हाला संपूर्ण देवदर्शन आमच्या मुरबाड तालुक्यातल्या महिलांना केलं. अशा प्रकारच्या सर्व क्षेत्रात भरीव काम करणारी संस्था आहे. आमच्या गावाला एक मतिमंद शाळा आहे. त्या मतिमंद शाळेला तेव्हा मॅडमचा वाढदिवस होता, तेव्हा आम्ही स्वतः मतिमंद शाळेला भेट दिली आणि त्याला विचारलं तुम्हाला काय पाहिजे, बरोबर. तर आम्ही प्रियंका ताईंना विचारलं की ताई आपल्याला या मतिमंद मुलांना काय देता येईल. ताई बोलल्या की तुम्हाला त्यांना वाटेल ते द्या, मागतील ते द्या. तेव्हा मी मनात विचार केला हा शब्द किती मोठा आहे आणि त्याचा फलित म्हणून मॅडमला जो महात्मा गांधी रत्न पुरस्कार मिळाला आहे तो सर्वांच्या आशीर्वादाने प्रेमाने मिळालेला आहे. आणि त्यावेळेस आम्ही त्या मतिमंदांच्या मुलांना ते आम्हाला टेलरिंगच्या मशीनच्या आणि त्या ठिकाणी काही कपाटा साहित्यांची मागणी केली. ताईंनी त्वरित आम्हाला ते मटेरियल उपलब्ध करून दिला. मागेल ते द्या हे शब्द बघून मी भारावून गेलो. अशा प्रकारच्या प्रेमळ अशा प्रियंका ताई आहे. भविष्यात या डीवाय फाउंडेशनला तुम्ही सर्व महिला जोडा, आपल्या गावामध्ये आपल्या परिसरामध्ये याचा फायदा करून घ्या. महिला नुसती संस्थेचीच माहिती नसून शासनाची सुद्धा माहिती पाहिजे. महिला आणि बालविकास प्रकल्पाच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक योजना असतात, घरघंटी, त्याच्यानंतर शिलाई मशीन या सुद्धा आता चालू आहे ते फॉर्म भरायचं, हे सुद्धा महिलांना माहिती पाहिजे. त्याचबरोबर समाज कल्याणच्या माध्यमातून एस सी आणि एस टीच्या ज्या काही योजना आहेत त्या सुद्धा आज पंचायत समितीला चालू आहेत. आपण त्याचा सुद्धा पाठपुरावा केला. महिला ही अतिशय सक्षम आणि हुशार झाली पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला बँकेपर्यंत पोहोचलो आपण, म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचलो पाहिजे. अशा प्रकारे अशी चांगली अशी टीम आमची डीवाय फाउंडेशनची आहे. भविष्यात या संस्थेच्या माध्यमातून जी जी काही मदत तुम्हाला मिळेल ती प्रियंका त्या माध्यमातून मिळेल.
प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित आहेतच आणि त्याचबरोबर आपली उपस्थिती सुद्धा या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे आहे. आणि या सत्काराच्या रूपाने मी फक्त एक मिनिटामध्ये तुम्हाला एक संदेश देऊ इच्छितोय की हा महिलांचा सन्मान आहे. आज महिला सक्षमीकरण होणं गरजेचं आहे. आज महिलांच्या रूपाने बचत गटांच्या माध्यमातून आपण सगळीकडे पसरलेलो आहोत. बचत गटातून कुठेतरी कर्ज मिळवायचा आणि तो थोडक्यात वापरायचा आणि त्याच्यातूनच आपल्या कुटुंबाला सहकार्य करायचं, ही चांगली संकल्पना आहे. परंतु इथपर्यंत आपण थांबून चालेल का? नाही. तर त्यासाठी आपलं एक वेगळ्या प्रकारचं योगदान पाहिजे आणि योगदान का द्यायचं तर हे बचत गटाच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये आमचं नेटवर्क पसरवणं गरजेचं आहे. नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही सगळीकडे जाणार, सगळीकडे आमच्या शाखा उभ्या करणार आणि त्याच्या माध्यमातून आपण आता काही वेळापूर्वी एक प्रार्थना म्हटली, तशीच एक प्रार्थना, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. आणि निश्चितच अनेक प्रकारच्या महिला आहेत आपल्या तालुक्यामध्ये की ज्यांना पिण्याचं पाणी उपलब्ध नाहीये, ज्यांना त्या ठिकाणी बेरोजगारी आहे, ज्यांना एक वेळचं धड खायला मिळत नाहीये, अशा महिलांना आपण सक्षमीकरणावर जर जोर दिला तर निश्चितच आपण माणसा माणसाशी माणसासारखं वागणार आहोत. मग त्यासाठी आपण त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊया. त्यासाठी आपण जास्तीत जास्त महिला महिला बचत गटाच्या माध्यमातून स्वयंसहाय्यता बचत गट जी आहे संकल्पना आहे, त्याच्या माध्यमातून आपण खरोखरच छोटे छोटे रोजगार आपण अभ्यासूपणा ठेवूया, चांगल्या चांगल्या ठिकाणी भेटी देऊया, चांगल्या चांगल्या प्रकारे जसे उद्योगधंदे एम I D C मध्ये असतात तसेच महिलांचे छोटे छोटे उद्योगधंदे आपण तयार करूया आणि त्याच्या माध्यमातून खरोखरच महिलांना सुद्धा रोजगार मिळेल. आणि आज आपल्या कुटुंबाचं एक चाक चालतंय आपल्या कर्तृत्ववान पुरुषाच्या माध्यमातून, तसंच त्याला साथ जर दुसऱ्या चाकाने जर आपल्या महिलांच्या सक्षमीकरणातून जर दिली तर निश्चितच आपली गाडी जोरात चालल्याशिवाय राहणार नाही. आणि तीच उमेद या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. आणि माझं पुन्हा एकदा या सर्व माझ्या तालुक्यातील भगिनी, माझ्या माता आणि याच ठिकाणी तुमच्या समोर मी तुमचा कधी काय एका नात्याने मी भाऊ असेल, कुणाचा दीर असेल, कुणाचा त्या ठिकाणी मी नातू असेल, कुणाचा मुलगा सुद्धा असेल आणि कुणाचा वेगवेगळ्या ठिकाणी आपले एक ऋणानुबंध जपले असतील, तसा मी तुमच्या तालुक्याचा भूमिपुत्र या नात्याने मी तुमच्याशी बोलतोय. तर आपण महिला आहोत, महिलांच्या माध्यमातून आता वेगवेगळ्या प्रकारच्या मागच्या महिन्यामध्ये अनेक घटना घडल्या. ती
नरेंद्र सर आणि उपस्थित इतर मान्यवर आणि माझ्या सर्व समोर असलेल्या उपस्थित महिला भगिनी, ज्यांच्यामध्ये आज नवरत्न पुरस्कार मिळणाऱ्याही महिला सहभागी आहेत, त्यांना सर्वांना सर्वप्रथम नवरात्रीच्या मी शुभेच्छा देते. हा नवरत्नांचा जो सन्मान आहे हा आपल्याला, मला असं वाटतं की महिलांना फक्त नवरात्र आणि आठ मार्च हे दोनच दिवस फक्त केलं जातं, पण असं न करता आपल्याला बारा महिने आपण आपला उत्सव सेलिब्रेट केला पाहिजे आणि तो सेलिब्रेट करण्यासाठी आपण प्रियंका वहिनीकडनं शिकलं पाहिजे. कायम त्या कार्यरत असतात आणि इतर महिलांना सुद्धा आपापल्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या मार्फत सन्मानित करत असतात आणि त्यांचा अव्याहत कार्य चालू असतो. आणि त्याबाबत त्यांना आता गांधीरत्न पुरस्कार मिळाला तर सर्वप्रथम तुमचं ठाणे ग्रामीण महिला जिल्हा काँग्रेस तर्फे शुभेच्छा देते आणि तुमची अशीच वाटचाल पुढे जाऊ, खूप मोठे हो आणि आमचे दादा वहिनी सतत आमच्या पाठीशी असो हीच एक आशा करते. आणि सर्व महिलांना इथे मी नवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि दोन शब्द सांगते.
अतिशय उल्लेखनीय असा कार्यक्रम आज इथे शहापूरमध्ये आयोजित केल्याबद्दल आयोग आयोजकांचे मनस्वी आभार मानते. खरं तर आजचा आपला जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या ज्या सामान्य महिला आहेत या महिलांचा जर सत्कार होत आहे, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सर्व महिलांनी सर्व महिलांनी आपले घर, कुटुंब, गाव, समाज सांभाळता सांभाळता आपल्याकडून काहीतरी सामाजिक कार्य होईल, आपल्याला जो काही वेळ मिळतोय त्या वेळेचा सदुपयोग करून आपल्या समाजासाठी आपल्याला काहीतरी देता येईल, करता येईल असं आजपासून चंग बांधायचं आहे. खरं तर महिला म्हणते मला वेळच नाही हो, पण पायरीवर बसून तिचा किती वेळ जातो याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि खरं तर त्या वेळेचा सदुपयोग करावा अशा तुम्हाला शुभेच्छा देते आणि तसेच सर्वांना नवरात्री.